करून लवकरात लवकर त्या सिंचनासाठी कशी ही व्यवस्था निर्माण होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
साहेब नमस्कार. शहापूर तालुक्यातील समस्या जाणण्यासाठी आपण जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे त्याबद्दल शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने मी तुमचं शतशः आभार व्यक्त करतो. माझे तीन प्रश्न आहेत. 2018ला आपण शहापूर, मुरबाड आणि खोपोली ह्या महामार्गाचं उद्घाटन केलं, तो आज काही पूर्ण झाला नाही. तालुक्यातील नागरिकांना अक्षरशः वेठीस धरलेलं आहे त्या रस्त्याने. दुसरा प्रश्न असा आहे, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण हो, पुन्हा पुन्हा विचारायला
4-5 प्रश्न आले. तर पहिला प्रश्न विचारला, शहापूरपासून मुरबाड कर्जतपर्यंतचा जो नवीन नॅशनल हायवे आपण 548A हा जो सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर केला, त्याचं काम कुठल्या तरी आंध्राच्या कंपनीला मिळालं, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. उलट माझीच तक्रार अशी असते की स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत ना इकडले ना तिकडले, तुम्ही एक अशी मला तक्रार दाखवा की लोकांना त्रास होतो म्हणून कोणी तक्रार केली की हे काम लवकर सुरू. प्रश्न होता, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका महायुतीतून लढणार का? महायुतीतून लढायचं नाही लढायचं याच्या बाबतीत आमचे नेते मंडळी हे कायमचे सुतोवाच करतात की या निवडणुका आम्ही महायुतीमधूनच लढणार आहोत. महायुतीतून लढाचा निर्णय त्यांचाच किंवा न लढाचा निर्णय त्यांचा. आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही खालच्या स्तरावर निवडणुका लढण्याच्या बाबतीत कृती करू. तर युती करण्याचा अधिकार शेवटी खालच्या स्तरावर नाही, पण वरिष्ठांनी जर सांगितलं की तुमच्या स्तरावर तुम्हाला युती करायची असेल तर करा, तर आम्ही निश्चितपणाने महायुतीमधूनच ह्या निवडणुका लढू. बाकीचा निर्णय हा वरिष्ठांनी घ्यायचा आहे. मग शिवसेनेच्या बाबतीत असेल किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत असेल, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत आता सुदैवाने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनाही सगळं माहीत आहे आणि आपले शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ते या जिल्ह्यातले आहेत. म्हणजे महायुतीतले दोन घटक जे निर्णय करणारे आहेत ते ह्या जिल्ह्यातलेच आहेत. अजितदादांच्या पक्षाचे आमदार या ठिकाणी आहेत. त्यामुळे हा निर्णय तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांचा असेल, तो जो निर्णय करतील तो मान्य करून पुढे जाऊ. चेहरे पर थी और आईना साफ करते रहा.
हे स्वतःच्या चेहऱ्यावरची धूळ दिसत नाही आणि उगीच दुसऱ्याकडचा आरसा पुसून काही उपयोग आहे का? भिवंडीत सक्षम होत आम्ही. हे आता पत्र देऊन काय, मे महिन्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटून भिवंडीच्या शेतकऱ्यांना 2 गुणांकाने मोबदला देण्याच्यासाठी आम्ही बैठक घेतली. कलेक्टरला भेटलो, बैठक म्हणजे कलेक्टरना भेटून कलेक्टरना सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना सांगितल्या, शेतकरी सोबत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ SDO ला सांगितलं की त्यांची कमिटी आहे.
अध्यक्षतेखाली शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत खुटघर येथील स्थानिक शेतकरी यांच्या जमिनी हस्तांतरण व कोयना पुनर्वसन वसाहतींना जागा वाटप या संदर्भामध्ये 17/4/2017ला एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये असं एक निर्णय होता की हां हां
ही बैठक मीच घेतली होती, माहित आहे की नाही? मग ते उल्लेख केला पाहिजे ना.
आहे ना ते पुढे ते आता एवढं वाचून दाखवलं, पण ऐका ना सर, त्याच्यावर कसं विषय आहे की उपविभागीय अधिकारी भिवंडी आणि तहसीलदार यांच्याकडून जी अंमलबजावणी होती ती आजपर्यंत झालेली नाही आहे. मग आता पुढे काय?
नाही, आता हे आपली पत्रकार परिषद झाली की तुमच्या समोर फोन लावू त्यांना, का नाही केले अंमलबजावणी विचारू.
चालेल ना.
आगार त्याची इमारत तर अजून बस होत नाही, परंतु सगळ्यात दुर्दैवी बाब अशी आहे की त्या बस आगारात ST बसच नाही आहे. प्रवाशांची एवढी गैरसोय आहे आणि त्या पण भंगार आहेत.
नाही, मधल्या काळामध्ये मी परिवहन मंत्र्यांना फोन केला होता, प्रताप सरनाईक यांना. तर त्यांनी मला सांगितलं की आपण असे आता सर्वे करतोय की जिथे जिथे शक्य आहे तिथं PPP मोडवर हे आपले जे सगळे बस स्टँड आहेत ते डेव्हलप करण्याचा विचार करतोय. तर त्यांच्याकडे माहिती संकलित झाली की ते करतील 100%.
नाही, पण बस प्रवासासाठी अक्षरशः भंगार आहेत, म्हणजे जीव घेणारा प्रवास आहे.
नाही, आता असं आहे बघा,
आणि बस ज्या नवीन येतात ना त्या लॉंग रूटला दिल्या जातात. बस आगार यांचं पण
फरफट होताना दिसत आहे असं ते आमच्याकडे कधी कधी बोलत असतात. या संदर्भात आपण तुमच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासंदर्भात तुम्ही काय ते करू आम्ही.
एक नाव सांगा चला, कोणाची फरफट झाली एक नाव सांगा. आपण विचारू त्याला काय
नाही सांगणार.
हा प्रश्न आहे, या प्रश्नावर तुम्ही
फरफट झाली. बघा, या प्रश्नाचं उत्तर असं आहे, आपल्याला ताप आला की नाही ताप येतो ना, आपण काय करतो, डायरेक्ट ठाण्याला ज्युपिटरला जातो का? जातो नाही. आपण काय करतो, आधी आपल्या गावात कोणी डॉक्टर येत असेल त्याला दाखवतो, बरोबर? त्याचा उपयोग नाही पडला तर माणूस शहापूरला येतो, शहापूरला पण नाही उपचार झाला तर माणूस ठाण्याला जाणार ज्युपिटरला. कार्यकर्ता असंच असतो. कार्यकर्त्यांनी या भावनेनेच काम केलं. आपला आजार बरा करायचा आहे, कोणाचं जमते नाही जमत या फंद्यात कार्यकर्त्यांनी पडण्याचं काही कारण नाही. मी कधीच कोणाला सांगत नाही कोणाकडे जावं. त्याला त्याच्या तापावर जिथं उपचार योग्य होईल त्यांनी त्या ठिकाणी जावं. डॉक्टरने असं बोलू नये, तू आधी गावात का दाखवलं, आता मी तुझा उपचार करणार नाही. काही डॉक्टर आहेत असे.
त्यामुळे तिथे त्यांचा तालुका अध्यक्ष सांगेल तसेच निर्णय घेतले जातील म्हणून अशी टीका केली जाते.
भिवंडीला
भिवंडीला येऊनच तिथे जाऊन ते निर्णय देतील त्याचाच काम होईल म्हणून.
हे माझी ताकद किती बघा. हा, धन्यवाद सांगा त्यांना. नशीब कलेक्टरांच्या बाबतीत नाही भाष्य केलं. अरे जेव्हा ती तहसीलदार होती तेव्हा मुख्यमंत्री तुमचा होता, बरोबर? मुख्यमंत्री कोणाचा होता? बरं, मी मंत्री झाल्यावर त्यांना आणलं होतं का तहसीलदारांना इथे? नाही, त्या आधीच होत्या. आता कोणी कोणावर आरोप करायचे, आता काय बोलायचं नाही. परत ते गालिबचा शेर लागू पडतो तिकडे पण. हा, हे माझ्या ताकदीचा अंदाज आहे सगळ्या, असं त्याचा अंदाज.
तिकडे पण म्हणजे दुसरा कुठे?
शहापूर तालुक्याचे निर्णय भिवंडी तालुक्यात होतात.
तिकडे पण म्हणजे दुसरा दुसरा कुठे?
हा,
तिकडे पण म्हणजे मग दुसरा कुठे?
मगाशी सांगितलं ना,
ते नाव नाही घेतलं म्हणून म्हटलं.
नाव कशाला कोणा, माझ्या इथं पत्रकार परिषद दुसऱ्याचं नाव घेऊन त्यांना मोठं कशाला करू? अरे मी आता एवढी वर्षे राजकारण करतोय यार, एवढं तर तथ्य पथ्य पाळलं पाहिजे ना आपण. तुम्हाला समजलं की नाही? संपला विषय. नाव घ्यायची गरज काय?
नाही साहेब, हे काय नको आहे
हे मी काय सांगतो, नाव न घेता एखाद्याला समजणं म्हणजे हीच आपली खऱ्या अर्थाने कसब आहे ना आपल्यातलं.
साहेब. काय झालंय, इकडे नेतृत्व करणारे कमी कमी मंडळी आहे तुमच्यासारखी. तुमच्यासारखे गुणी नेतृत्व, ग्रामचं नेतृत्व हे बॅक फुटलं येत आहे.
त्यामुळे तिथे त्यांचा तालुका अध्यक्ष सांगेल तसेच निर्णय घेतले जातील म्हणून अशी टीका केली जाते.
भिवंडीला
भिवंडीला येऊनच तिथे जाऊन ते निर्णय देतील त्याचाच काम होईल म्हणून.
हे माझी ताकद किती बघा. हा, धन्यवाद सांगा त्यांना. नशीब कलेक्टरांच्या बाबतीत नाही भाष्य केलं. अरे जेव्हा ती तहसीलदार होती तेव्हा मुख्यमंत्री तुमचा होता, बरोबर? मुख्यमंत्री कोणाचा होता? बरं, मी मंत्री झाल्यावर त्यांना आणलं होतं का तहसीलदारांना इथे? नाही, त्या आधीच होत्या. आता कोणी कोणावर आरोप करायचे, आता काय बोलायचं नाही. परत ते गालिबचा शेर लागू पडतो तिकडे पण. हा, हे माझ्या ताकदीचा अंदाज आहे सगळ्या, असं त्याचा अर्थ.
तिकडे पण म्हणजे दुसरा कुठे?
शहापूर तालुक्याचे निर्णय भिवंडी तालुक्यात होतात.
तिकडे पण म्हणजे दुसरा दुसरा कुठे?
हा,
तिकडे पण म्हणजे मग दुसरा कुठे?
मगाशी सांगितलं ना,
नाही, नाव नाही घेतलं म्हणून म्हटलं.
नाव कशाला कोणा माझ्या इथं पत्रकार परिषद दुसऱ्याचं नाव घेऊन त्यांना मोठं कशाला करू? अरे मी आता एवढी वर्षे राजकारण करतोय यार, एवढं तर तथ्य पथ्य पाळलं पाहिजे ना आपण. तुम्हाला समजलं की नाही? संपला विषय. नाव घ्यायची गरज काय?
नाही साहेब, हे काय नको आहे
हे मी काय सांगतो, नाव न घेता एखाद्याला समजणं म्हणजे हीच आपली खऱ्या अर्थाने कसब आहे ना आपल्यातलं.
साहेब. काय झालंय, इकडे नेतृत्व करणारे कमी कमी मंडळी आहे तुमच्यासारखी. तुमच्यासारखे गुणी नेतृत्व, लांबचं नेतृत्व हे बॅक फुटलं येत आहे.
माझा कोणी दुश्मन नाही, परत रिपीट करतो, या जगामध्ये माझा कोणी दुश्मन नाही, पण मला कोणी दुश्मन समजत असेल तर त्याला मी काय करू शकतो? हा माझा दोष आहे का? आपण चांगलं काम करायला लागलो ना की सगळ्यात आधी आपल्या घरात आपले दुश्मन तयार होतात आणि मग बाहेर तयार होतात. काही लोकांची भावना अशी असते, अशा एवढं चांगलं जर काम केलं तर आपल्या राजकारणाला बाधा येऊ शकते, म्हणून दुसरं काही करता येत नाही तर बदनाम करा. पण ज्यांची कोणाची भावना असेल माझ्यासोबत बसून एकत्र काम करण्याची विकासाच्या दृष्टिकोनात, बाकी काम नाही मी सांगत, माझ्याकडनं काय कोणाला मनाई नाही. मी विकासाच्या दृष्टिकोनातून कधीच कोणाचा अवहेर केला नाही. मी पांडुरंग राष्ट्रवादीत असतानाही सांगायचो, मी पांडुरंग प्रयत्न करतोय, आता माझ्याकडे प्रवेश केला म्हणून बोलतो असं नाही. याच्या आधीही बघा तुम्ही, बावली धरणाच्यासाठी आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. मी खासदार होतो, पांडुरंग आमदार होतो.
ते कबूल झालं.
अन्युटी हायब्रिडच्या रस्त्यांसाठी केला आणि बावली धरणासाठी पाणी आरक्षित करण्यासाठी बैठकच लागत नव्हती, ती बैठक मी लावली.